नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त जागा मिळवलेल्या काँग्रेस पक्षानं आता विधानसभेची तयारी सुरू केली आहे. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून वाद उफळत असताना काँग्रेसनं अंतर्गत सर्वे करून सर्वाधिक जागा आपल्याला मिळणार अशी आकडेवारी समोर आणली आहे. ती आकडेवारी काय आहे आणि याचा जागा वाटपावर कसा परिणाम होईल हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं काँग्रेस पक्षाकडून सर्वे करण्यात आला होता. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष हा सर्वाधिक जागा जिंकणारा पक्ष असणार असा अंदाज समोर आला होता. म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला 80 ते 85 जागा मिळणार असल्याचं या सर्वेत सांगण्यात आलं होतं. तर सध्याला काँग्रेस पक्षाचे 37 आमदार आहेत. या सर्वेनुसार काँग्रेस पक्षाला 43 ते 45 जागांचा फायदा होताना दिसतोय. त्या पाठोपाठ दुसरा सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष असणार आहे. म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे आमदार 60 ते 62च्या घरात असतील अशी शक्यता आहे. तसं सध्या भाजपचे 102 आमदार आहेत. या सर्वेनुसार त्यांना 40 ते 42 जागांवर तोटा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असण्याचा अंदाज या सर्वेच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 55 ते 60 जागा मिळतील अशी शक्यता या सर्वेच्या माध्यमातून समोर आली आहे. म्हणजे शरद पवारांकडे 12 आमदार वर्तमानात आहे. या सर्वेनुसार त्यांना 43 ते 48 जागांचा फायदा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यानंतरच्या दोन्ही शिवसेना म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट हे दोन्ही गट चौथ्या क्रमांकावर असणार असल्याचा अंदाज आहे. दोन्ही शिवसेना ह्या 30 ते 35 जागा मिळवतील असं या सर्वेच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. सध्या ठाकरे गटाकडे 16 आमदार आहेत, म्हणजेच ठाकरे गटाला 16 आमदारांचा फायदा होताना दिसतोय. तर शिंदे गटाकडे 38 आमदार आहेत, त्यांना 5 जागांवर फटका बसतोय. तर राष्ट्रवादी अजित पवार गट त्यांची लोकसभेला नाचक्की झाली होती, तसंच विधानसभेला देखील त्यांना 8 ते 9 जागा मिळण्याचा दावा करण्यात आलेला आहे. सध्या अजित पवार गटाकडे 40 आमदारांची संख्या आहे. या सर्वेच्या माध्यमातून त्यांना 30 ते 32 जागांवर फटका बसण्याचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. आता आघाडी आणि युतीच्या दृष्टीनं या सर्वेवर नजर टाकली तर आपल्याला दिसेल की महाविकास आघाडी ही बहुमताचा आकडा मिळवते, त्यांना 160 ते 180 जागा जिंकण्याची संधी आहे. तसंच महायुतीच्या दृष्टीनं बघायला गेलं तर त्यांची पिछेहाट होतीये. महायुती ही 202 जागांवरून 100 पर्यंत येऊन ठेपली आहे.
तर या सर्वेच्या जागा वाटपानुसार पाहिलं तर काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर वाढलेली दिसेल. म्हणजे मुंबई विभागातल्या 36 जागांवरून महाविकास आघाडीमध्ये जो काही मतभेद होता, ठाकरे गट मुंबईतल्या सर्वाधिक जागा आपल्याला मिळाव्या या पावित्र्यात होता, त्यांना काँग्रेसनं शह दिलाय. यावरती तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळेल यावरचं तुमचं मत देखील कळवा. धन्यवाद.